दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. या पुरात अडकलेल्या नागरिकांना व जनावरांना वाचवण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभागाने धाव घेतली आहे. आतापर्यंत एकवीस नागरिकांसह दोन जनावरांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने दोन दिवस Nashik जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून त्याआधीच पूरस्थितीने अनेक भागांना ग्रासले आहे. येवला तालुक्यातील कोळगाव येथे मळ्यात राहणारे तेरा नागरिक पाण्यात अडकले होते. यंत्रणेला माहिती मिळताच तातडीने बचाव कार्य राबवून त्यांची सुरक्षित सुटका करण्यात आली. तर भारम गावात अडकलेल्या दोन वयोवृद्ध नागरिकांना आपदा मित्रांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. Nashik तालुक्यातील लाखलगाव येथे गोदावरी नदीच्या पाण्यात दोन गायी अडकल्या होत्या. स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने यंत्रणेनं त्यांनाही सुरक्षित बाहेर काढलं. याशिवाय त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दावलेश्वर येथे अडकलेल्या सहा नागरिकांची सुटका करण्यात आली. फक्त Nashik च नव्हे तर शेजारच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील एकाच कुटुंबातील सहा जण पुरात अडकले होते. त्यांना वाचवण्यासाठी Nashik महापालिकेच्या अग्निशमन दलासह आपदा मित्रांचे पथक तेथे रवाना झाले होते. सलग सुरू असलेल्या मुसळधार पावसात आपत्ती व्यवस्थापन विभाग व स्थानिक यंत्रणा नागरिकांच्या सुरक्षेसाठी सतत तत्पर असल्याचं चित्र जिल्ह्यात दिसून येत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.